तर मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता. तर म्हटलं चला प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तर मी सर्व जे काही लागणारं साहित्य होतं ते सगळं बाहेर काढून ठेवलं होतं जेवणासाठी. तर सर्वात पहिलं म्हणलं आपण गोडाचं बनवूयात. मग मी त्याच्यासाठी गाजर धुवून घेतले. इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि पाणी नितळायला त्याचं ठेवलं. तोपर्यंत मी इकडं जे ड्रायफ्रूट होते ते घेतलेले आहेत. तर मी काजू बदाम इथं घेतलेले आहेत. काय होतं थंडीमध्ये असे गरम पदार्थ जे शरीराला गरमी देतात असे पदार्थ खावेत, पण आपण असंच खात नाही. तर म्हणून हे आपण जे काही हलवा वगैरे बनवतो किंवा लाडू बनवतो तर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालतो. तर म्हणून मी इथं एक दहा ते पंधरा का काजू आणि पंधरा वीस बदाम असे घेतलेले आहेत. थोडंसं जास्तीचं घेतलेलं आहे. तुम्ही एक चार पाच काजू आणि चार पाच बदाम घेतलं तरी पुरेसं होऊ शकतं ते. आणि मग इथं मी एक कप पाणी ठेवलं, त्याच्यात काजू बदाम घातले आणि ते उकळवायला ठेवलं. त्याच्यानंतर इकडं अर्धा लिटर जे दूध होतं ते साईसोबत आहे तसंच मी त्याला उकळवायला ठेवलेलं आहे. तर अर्धा किलो गाजरसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तितकं पुरेसं आहे. जर तुम्ही मावा वगैरे घालणार असाल तर दूध नाही घातलं तरी चालू शकतं. तर इथं मी आधी गाजरचे साल काढून घेते. गाजर कितीही स्वच्छ धुवून घेतलं तरी वरती त्याच्या ज्या शिरा असतात त्या निघत नाहीत, त्यामुळे गाजर कधीही साल काढूनच वापरायचं. त्याच्यानंतर इथं एक दहा मिनटं मी हे उकळवायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर काजू बदाम बघू शकता तुम्ही छान सॉफ्ट झालेले आहेत, त्यामुळे गॅस बंद केला. अशा प्रकारची जी मीडियम साईजची किसणी असते त्याने सर्व गाजर किसून घेते. ह्याच्यापेक्षा जर मोठी साईजची किसणी असेल त्यांना पण तुम्ही किसून घेतलं तर चालू शकतं, पण बारीक किसणीने अजिबात किसू नका, कारण जितकं दाणेदार ते गाजर राहील तितकंच हलवा छान लागतो. तर अशा पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेते. बघू शकता किती छान वाटतं आहे. सोबतच इथं दुधाकडेही लक्ष द्यायचं आहे. दूध मध्ये मध्ये असं ढवळत राहायचं, म्हणजे उतू पण जाणार नाही आणि त्याची साई जी असते ती त्यात व्यवस्थित मिक्स झाली जाते. असा एखादा चमचा ठेवायचा म्हणजे उतूही जात नाही आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं. माझ्यासारखं तुम्हाला एक गाजर किसायचा वैताग येत असेल तर ना, तर गाजर न किसता हलवा कसा बनवायचा त्याची रेसिपी मी चॅनलवर शेअर केलेली आहे. तर वरती मी ती रेसिपी देते, तर नक्की जाऊन चेक करा. तर सर्व गाजर इथं किसून झालेले आहेत. इथं दूधही अर्ध्यापेक्षा जास्त आटलेलं आहे. तर जवळजवळ इथं एक वाटीभर दूध राहिलेलं आहे. तर इतपत दूध आपल्याला गाजर शिजवण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते. जे काजू बदाम होते तेही थंड झालेले आहेत. त्यानंतर बदामाची मी साल काढून घेते. आता थंड झाले आणि शिजलेलं आहे, त्यामुळे बदामाचे साल पटकन निघते. तर अशा पद्धतीने मी सर्व बदामाचे साल काढून घेतलेले आहे आणि हे पाणी जे आहे ते मी टाकून देणार आहे आणि हे जे ड्रायफ्रूट आहे ते यूज करणार आहे. तर मी आधी ड्रायफ्रूट कारण शिजवून घेतले, कारण असं झालं की एकदम छान मऊसूद ड्रायफ्रूट शिजतात आणि ते खायलाही टेस्टी लागतात, त्यामुळे मी अशा पद्धतीनं करते. आता याच्यातले थोडे काजू बदाम मी कट करून घेतले आणि जे बाकीचे काजू आहेत ना मी ते दोन दोन पीसमध्ये करून ठेवणार आहे, कारण थोडंसं मोठं मोठं पण हलव्यामध्ये छान लागतं. त्याच्यानंतर जे बदाम आहेत त्याचे मी तुकडे करून घेणार आहे, कारण बदाम थोडंसं कडक असतं, त्यामुळे त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे. तर मी आता एक कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये चार चमचे तूप घालणार आहे. तर अगदी कमी तुपामध्येही हा हलवा मस्त होतो एकदम. आता तूप चांगलं तापलेलं आहे. याच्यामध्ये मी जे आपण ड्रायफ्रूट शिजवून घेतले होते ते हलकेसे मी भाजून घेणार आहे, कारण आधीच ते शिजलेले आहेत. फक्त हलकासा एक क्रंचपणा यावा यासाठी एखाद मिनिटभर आपल्याला हे तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. एक मिनिट झालेला आहे. तर हे मी काजू बदाम काढून घेते. तर बघू शकता जास्त लालसर नाही करायचे आपल्याला हे, कारण आपण छान हे शिजवून घेतलेत. फक्त वरच्या साईडने थोडासा क्रंच येण्यासाठी हलके तळून घ्यायचे. राहिलेल्या तुपामध्येच किसून घेतलेलं सर्व गाजर घालून घ्यायचं आहे. तुपावर गाजर छान परतवून घ्यायचं आणि गाजर आपण तुपावर जितकं परतवतो ना तितकं त्याची टेस्ट छान येते आणि तो गाजरचा क्रंच शेवटपर्यंत तसाच राहतो कितीही शिजवलं तरी. त्यामुळे गाजर तुपामध्ये छान परतवून घ्यायचं. लगेच याच्यामध्ये दूध वगैरे वापरायचं नाही, मग तो हलवा अजिबात चांगला होत नाही टेस्टला. तुपावर गाजर परतल्यानंतर झाकून याची वाफ काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनटं गाजरची वाफ काढून घ्यायची आणि मध्ये एकदा दोनदा हे खोलून मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण लावून घ्यायचं. तर पाच मिनिटांनी गाजर आपले छान परतलेले आहेत तुपावर. त्यानंतर जे आटवलेलं दूध होतं एक वाटीभर ते मी याच्यामध्ये घालते आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे परत शिजण्यासाठी एक चार पाच मिनटं ठेवून द्यायचं. तर इथं एक चार पाच मिनटं झालेले आहेत आणि जे गाजरमधील दूध आहे तेही आटलेलं आहे. तर हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता गाजरही बघू शकता शिजलेला आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर इथं मी दीड कप साखर ॲड करत आहे. तर अर्धा किलो गाजरसाठी दीड कप साखर योग्य आहे. आणि जर तुम्हाला एक्झॅक्ट प्रमाण असं पाहिजे असेल तर जे किसलेलं गाजर असतं ते मोजून घ्या आणि त्याच्या अर्धी किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी कमी साखर तुम्ही वापरा. अगदी परफेक्ट असा आपला हा हलवा तयार होतो.
इथे मी मावा वापरलेला नाही आहे, पण दाणेदार टेक्स्चरसाठी मी इथं एक शंभर ग्रॅम पनीर आहे ते घेतलेलं आहे. हे घरीच प बनवलेलं पनीर आहे. तर याच्यामुळे छान दाणेदार टेक्स्चर येतं आणि टेस्टलाही छान लागतं. तर पनीर जर वापरत असाल तर ते असं शेवटीच वापरायचं, आधी वापरायचं नाही, नाहीतर मग ते कडक होण्याची शक्यता असते. तर आता आपल्याला फक्त एक दोन मिनटं लागणार आहे तिथून गाजर हलवा शिजायला. त्यामुळे मी आता पनीर ॲड केले आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. झाकून हे आपल्याला एक दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातलं पूर्ण पाणी आटेल आणि जे साखरेचा गोडवा आहे तो गाजरमध्ये इथं मिक्स होईल. आणि सोबतच मी इथं थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. गोडाची टेस्ट जी मिठाने, चिमूटभर मिठाने खूप जास्त वाढते आणि खूप छान लागते. एक दोन मिनटं झालेले आहेत आणि पाणी बऱ्यापैकी आटत आलेलं आहे, थोडंसं पाणी आहे तेव्हाच मी हे सर्व ड्रायफ्रूट घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर परत ह्यात जे थोडं पाणी आहे ते आटेपर्यंत एक दोन मिनटं वाफ काढून घेते. मस्त असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे आणि टेस्टलाही अप्रतिम झाला होता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा आणि गाजरचा हलवा खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.